कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमध्ये आज गणेशोत्सव मंडळाची महत्त्वाची बैठक डीवायएसपी प्रकाश बेले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांनी मंडळांना सविस्तर सूचना दिल्या. गणेशोत्सव काळात डीजेला पूर्णपणे बंदी असून फक्त पारंपरिक वाद्यांना परवानगी असेल. लेझर लाईट व विनापरवाना ड्रोन शूटिंगलाही मनाई करण्यात आलेली आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजण्यापूर्वी विसर्जन प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. स्वागत कमानी उंच असाव्यात, मिरवणुकीस अडथळा होऊ नये यावरही भर देण्यात आला. प्रत्येक मंडपात सूचना वही ठेवणे बंधनकारक राहील. सामाजिक सलोखा राखत नियमांचे पालन करावे असा इशारा पोलिसांनी दिलाय. बैठकीस खेरडी, चिपळूण नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण आदी मंडळाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पारंपरिक वाद्य जे असतात ते चिपळ्या वगैरे हे ते, तर त्या त्याच्याद्वारे तुम्ही हे करू शकता ना, भजन वगैरे ह्या आपले जे कार्यक्रम आहेत ते करू शकता.
त्याला जरा शिथिल त्या त्या भजन वगैरे जे कार्यक्रम असतात ते उशिरा असतात.
फक्त अ? नाही नाही ते करू शकता ना. भजनाच्या कार्यक्रमाला विरोध नाही. विरोध आहे फक्त लाऊडस्पीकरला रात, आणि तो सुद्धा रात्री दहाच्या नंतर.
दहा नंतर बंद.
तेवीस तारखेला झिरो झिरो वाजल्यापासून अठ्ठावीस तारखेपर्यंत पूर्ण जड वाहतूक बंद आहे. त्याच्यामुळे ते अगोदरच लावून घेतले जातील. ह्या परिसरात जर कुठं वाहन लागलं, मला माहिती आहे आपल्याकडे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम हा बहादूर शेख नाका ते पंचायत समिती इथपर्यंतच आहे. ज्या ठिकाणी हा हायवे आहे म्हणजे सिमेंटचा, त्या ठिकाणी आपण एकदम ह्या वाहनं लावून घेऊ. जरी समजा त्या ते पास नाही झाले तेवीस तारखेपर्यंत आणि जर आपल्याकडे थांबले तर आपल्या जिथं ज्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होतं त्या ठिकाणी लागणार नाही, त्याची मी काळजी घेतो. आज पोलीस स्टेशनकडून हे शांतता कमिटीचे सदस्य, गणपती मंडळाचे अध्यक्ष, ड्रोन धारक, डीजे धारक, पत्रकार बंधू आणि काही पदाधिकारी पक्षीय यांची आपण एक बैठक आयोजित केली होती. ह्या बैठकीला ज्या काही येणाऱ्या अडचणी आहेत ह्या बाबत ह्या बाबत आपण सविस्तर डिस्कस केलेलं आहे. तुमचे पण काही मुद्दे आहेत ते पण मी ऐकून घेतलेले आहेत. शासनाकडून किंवा आमच्या पोलीस प्रशासनाकडून ज्या सूचना आहेत त्या पण तुम्हाला निर्गमित केलेल्या आहेत. त्याबाबत आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. लवकरात लवकर तुमचे जे परमिशन्स आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने करायचा प्रयत्न करा की आम्ही तुम्हाला लवकरात लवकर त्या परमिशन पण तुम्हाला इश्यू करू.